शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. खरड छाटणीनंतर आपल्याला एकसारख्या फुटी मिळून विरळणीचं महत्त्व लक्षात घेता चांगली सूक्ष्म निर्मिती आपल्याला कशी करता येईल नीट लक्षात घ्या. सूक्ष्मघड निर्मिती चांगली करत असताना व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल की खरड छाटणीनंतर आपल्याला एकसारख्या फुटी मिळवत असताना एकदा चांगली विरळणी करून घेताना सूक्ष्मघड निर्मिती चांगली मिळवण्यासाठी एकसारख्या फुटी किती महत्त्वाच्या आहे. संक्षिप्त स्वरूपात व्हिडिओचा विषय आहे खरड छाटणीनंतर एकसारख्या फुटी मिळवल्यानंतर सूक्ष्मघड निर्मिती चांगली कशी तयार करू शकतो, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी एक साधारणतः माझ्या अंदाजे आज हा व्हिडिओ घेतोय 4 एप्रिल 2025ला 5 किंवा 6 मार्चला खरड छाटणी केली असेल.
5 मार्चला 5 मार्चला गेली.
माझ्यासोबत शेतकरी दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव कैलास राधू कासार, मुक्काम मालसने, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आपण 4 एप्रिलला हा व्हिडिओ घेतोय.
हो, तर
आज म्हणजे 5 मार्चला तुम्ही छाटणी केली, म्हणजे 29-31 मार्चचा महिना होता, 31 तारखेचा, म्हणजे 30 दिवस आपण पकडूया.
5 मार्चला खरं छाटणी केली. हो, बरोबर.
30 दिवसात फुटी वगैरे दिसत आहेत, चांगल्या फुटी निघून आल्या आहेत. पण या ठिकाणी आपल्याला काय करायचं, एकसारख्या फुटी मिळवण्यासाठी जे इतर शेतकऱ्यांच्या 15 दिवसापूर्वी छाटण्या झाल्या किंवा आता 4-5 दिवसात छाटण्या होत्या, यानंतर 5-6 दिवसात होतील, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असेल की एकसारख्या फुटी मिळवणं का गरजेचं आहे, जेणेकरून चांगली सूक्ष्मघड निर्मिती ही आपल्या बागेमध्ये होईल, आपल्या प्रत्येक काडीमध्ये होईल, मदर केन ज्याला आपण म्हणतो ती होईल आणि सबकेन एकसारखं आपल्याला करता येईल आणि आपण ज्या फवारण्या सूक्ष्मघड निर्मितीसाठी करतो त्या योग्य लागू होईल. त्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. शेतकरी माझ्यासोबत आहे, त्यांचं नाव आपण जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
कैलास राधू कासार, मुक्काम मालसने, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
तुम्हाला काय अनुभव आला?
अनुभव म्हणजे आता मागच्या वर्षी एवढं प्रतिकूल परिस्थिती होती, पण मग तुमच्या मार्गदर्शनामुळे म्हणजे माल पण चांगला राहिला आणि माल पण चांगला निघाला.
पण एक माझं एक वाक्य परत तुम्हाला एक प्रश्न असा असेल की सोनाका असेल तुमचा सुधाकरचा प्लॉट आहे, तिसरं वर्ष आहे, खरड छाटणीतलं काम जर चांगलं केलं तरच आपल्याला गोळीबार छाटणीत किती पाऊस आला तर चांगलं उत्पादन मिळू शकतं, याबद्दल तुमचं काय मत आहे?
हो. हो. हो, नक्कीच. नक्कीच, नक्कीच. हो, नक्कीच. म्हणजे आता आपण जेवढं खरडलं, आपण काळजी घेऊ, समजा जेवढं आपण हे करू त्याचं आलं तुमच्या मार्गदर्शनानुसार आपण हे केलं, फॉलो केलं समजा शेड्यूल, तर कुठलीही अडचण येत नाही. पुढे माल निघायला झालं, पुढे जिरण्याचं प्रमाण कुठल्याही एक अडचण येत नाही.
त्यासाठी जो आपण म्हणतो द्राक्ष शेतीचा पाया जो आहे खरड छाटणी, त्यामध्ये आपल्याला एकसारख्या फुटी मिळणं गरजेचं आहे.
हो.
किती तापमान वाढलं, सूक्ष्मघड निर्मितीसाठी एकसारख्या फुटी, विरळणी, सबकेन आणि त्यानंतरच्या फवारण्या खूप महत्त्वाच्या असतात, बरोबर ना?
हो, बरोबर.
माझ्यासोबत माझे सहकारी आहेत ऋषिकेश सर आहेत. ऋषिकेश सर, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या लाडक्या आवडत्या यूट्यूब चॅनलला म्हणजे डॉक्टर किसान या यूट्यूब चॅनलला सरचे स्वागत करताना आदरणीय डॉक्टर सर आपल्यासोबत आहेत, आपल्यासोबत शेतकरी आहेत. मित्रांनो, सरांनी व्हिडिओचा विषय सांगितला की खरड छाटणी करत असताना आपल्याला पुढील कामकाज कसे करता येईल. मागच्या व्हिडिओमध्ये सरांनी सांगितलं होतं की 15, 16, 17 दिवसाला आपण एकसारख्या फुटी मिळवण्यासाठी 1000 लिटर पाण्यातून एकरी 1 किलो युरियाचा वापर करून एकसारख्या फुटी कशा मिळवता येईल यासाठी आपण कामकाज सांगितलेलं होतं. तर त्या अनुषंगाने त्या विषयाला धरून आपल्याला 15 ते 25 दिवसाच्या कामकाजामध्ये ते कामकाज जर आपण व्यवस्थित केलं, एकसारख्या फुटी जर आपल्याला मिळाल्या तर आपल्याला पुढे विरळणीसाठी आणि सबकेनसाठी आपल्याला जास्त काही कामकाज करण्याची गरज पडत नाही आणि एकसारख्या फुटी आपल्याला मिळाल्यानंतर आपल्या पुढे पाणी नियोजनानुसार पण आपल्याला पुढे काम करता येतं.
नक्कीच खूप चांगली माहिती ऋषिकेश सरांनी दिली. मित्रांनो, आपण जर या ठिकाणी बघितलं आता ही जी बाग फुटून आली, ही जी खालची फुटे ही आपल्याला काढून घ्यायची. विरळणी कशी करायची नीट लक्षात घ्या. एका ठिकाणी एवढ्या फुटी जर मिळत असतील त्या फुटी आपल्याला कशा काढून घ्यायच्या आहे, अशा पद्धतीने आपल्याला या फुटी काढून घ्यायच्या. इथं 2 फुटी 1 फूट काढून घ्या. आता ह्या पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, <coughs> सहाव्या डोळ्यावर सबकेन आपल्याला करून घ्यायचं. पण विरळणी तितकीच महत्त्वाची. इथं किती काड्या काढून टाकल्या खाली तुम्ही बघताय, या पद्धतीने आपल्याला विरळणी करायची. इथं एक सिंगल काडी आहे, याला पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि सहाव्या डोळ्यावर आपण सबकेन करून घेतोय. इकडं तुम्ही जर बघितलं या बाजूला, इथं एकाच ठिकाणी चार, एका भोवरीवर 4 काड्या दिसत आहे. एक काडी काढून टाका, ही खालची काढून टाका, या 2 काड्या पुढे येऊ द्या. विरळणी खूप महत्त्वाची असेल. आता इथं जर बघितलं आपण, ही जी खाली जी दिसते ही फूट काढून घ्यायची, ही फूट काढून घ्यायची. या वरती ज्या फुटी आहेत इथं सबकेन मारली, इथं मी शेंडा मारला, इथं शेंडा फक्त चिमकून घ्या, इथं शेंडा चिमकून घ्या, याला म्हणतात सबकेन. याच्यामुळं काय होतं की सगळ्यात महत्त्वाची जी गर्भधारणेची अवस्था आहे, सूक्ष्मगड निर्मिती. आता सबकेन म्हणजे काय? Subcane, mother cane and then subcane. What is the meaning of mother cane and subcane? Difference of two word. या गोष्टी नीट लक्षात घ्या. सबकेन आपण का करतोय की ज्यावेळेस मदर केन खूप फास्ट चालते, तिथं सूक्ष्मघड निर्मितीला अडचणी येत आहेत, पेऱ्यातील अंतर वाढतंय, त्यावेळेस आपण काही फवारण्या न करता वेळेत आपण त्या ठिकाणी विरळणी करणं गरजेचं आहे. आणि ती विरळणी करण्यासाठी आपल्याला एकसारख्या फुटी मिळवण्यासाठी खरड छाटणीनंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी मी सांगतोय, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की एकरी 4 ते 5 तास पाणी द्या, 5 लिटर 4 स्ट्रोक देऊन घ्या, त्याच्यासोबत 4 किलो कम्फर्ट सोल्युशन देऊन घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, चुना मोरचूद सल्फर, की जेणेकरून आपल्या बागेमध्ये कुठलाही फंगस डिसीज असेल तो पुढे जाऊन प्रादुर्भाव आपल्याला होऊ देणार नाही, गोडीबार छाटणीत त्रास देणार नाही. म्हणून 5व्या 6व्या 7व्या दिवशी आपल्याला त्या ठिकाणी चुना मोरतूद सल्फर, चुना इन्स्टंट 500 ग्रॅम, मोरतूद 1 किलो, सल्फर 200 ग्रॅम असा एक स्प्रे करून घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जर बाग 5 वर्षाची आतली असेल तर तिसऱ्या दिवशी खरड छाटणीनंतर एक डोळा ठेवून छाटणी केली तर त्यावेळेस तुम्हाला हायड्रोजन सायनाइडचा वापर पेस्टच्या माध्यमातून किंवा हाताने पेस्ट न लावता फवारणीच्या माध्यमातून संध्याकाळी 5 नंतर किंवा सकाळी 8च्या आत 200 लिटरला आपल्याला त्या ठिकाणी हायड्रोजन सायनामाइडचा पहिल्या 5 वर्षाची बाग असेल, 4 वर्षाची बाग असेल, साधारणतः 4 वर्षापर्यंतच मी सांगतो, एकरी त्या ठिकाणी 200 लिटर पाण्यातून हात पंपाने जरी फवारणी केली, नोझल पंपाने जरी केली, tractor ने केली, अतिशय हळूवारपणे जर केली तर 200 लिटर पाणी पुरेसं असतं. आणि 2.5 ते 3 लिटर हायड्रोजन सायनामाइड 200 लिटरला 250 ग्रॅम 13-045, 250 ग्रॅम M45 असा एक स्प्रे करून घेतला तिसऱ्या दिवशी खरड छाटणीनंतर. तिसऱ्या चौथ्या दिवशी ड्रिपचं ॲप्लिकेशन देत आहे, सहाव्या सातव्या दिवशी चुनामरतू सल्फर देत आहेत, नवव्या दहाव्या दिवशी खोडवालांडे धुवून घेताना मेटाबीट 500 मिली, नुवान 150 मिली. 14, 15, 16व्या दिवशी तुम्हाला द्यायचं आहे. 14, 15, 16व्या दिवशी बागेची अवस्था बघून 14, 15, 16, 17, 18 दिवसापर्यंत ही फवारणी चालू शकते. त्या ठिकाणी एकरी 1000 लिटर पाण्यातून 1 किलो युरिया गच्च फवारणी करून घ्यायची. 21-22 दिवसाला कुठंतरी कोंब बाहेर दिसायला सुरुवात झाली त्यावेळेस एकसारखी फूट मिळवण्यासाठी एकरी 400 लिटर पाण्यातून 1 लिटर प्लॅटिनम, 1 किलो 19-19 आणि 4 ग्रॅम जीए 400 लिटर पाण्यासाठी. 200 लिटरचं प्रमाण आहे 500 मिली प्लॅटिनम, 2 ग्रॅम जीए आणि 400 ते 500 ग्रॅम 19-19 एकसारख्या फुटी मिळवण्यासाठी. त्याच दरम्यान त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला उडद्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून अल्फामेथ्रिन 150 मिली, बाविस्टीन 150 ते 200 ग्रॅम असा एक स्प्रे करून घेणं गरजेचं आहे. त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी एकरी 1 लिटर प्लॅटिनम आणि 10 किलो कॅल्शियम नायट्रेट जमिनीतून देऊन 4-5 तास पाणी देऊन घ्यायचं. फुटी जोमाने फुटायला सुरुवात होईल. 24-25वा दिवस असेल त्यावेळेस कीटकनाशक देताना डेल्टासूप 50 ग्रॅम, M45 400 gram. फुटी बऱ्यापैकी बाहेर येतील. 27, 28, 29, 30 दिवस असेल त्यावेळेस अशा पद्धतीने आपण जर या ठिकाणी बघितलं, हे बघा, ही खाली जी जमिनीच्या दिशेने जी फूट आहे ती काढून घ्यायची. हे आता ही फूट सूर्याच्या दिशेने चालली, ही फूट ठेवायची. पाठीमागचे 2 पानं काढून घेतले, पहिला डोळा, दुसरा डोळा, तिसरा डोळा, चौथा डोळा, पाचवा डोळा, सहाव्या डोळ्यावर सबकेन केली, कवळ्या पानामध्ये सबकेन केली, या फुटी काढल्या नाहीये. ज्यावेळेस दुसरी विरळणी कराल, कारण ह्या ज्या छोट्या छोट्या फुटी आहे दुसरी विरळणी करणं गरजेचं असेल. दुसरी विरळणी करणं गरजेचं का असेल की या छोट्या फुटी नंतर जसंही तुम्ही हा शेंडा स्टॉप करताय सहाव्या पानावर, त्यावेळेस या छोट्या छोट्या फुटी जास्त जोश करतात आणि त्यावेळेस आपल्याला या ज्या बगलफुटी या काढताना या छोट्या छोट्या बगलफुटी काढून घेऊन ही सबकेन वाढू द्यायची आणि इथं थ्रिपचा प्रादुर्भाव होतो, इथं आपल्याला द्यायचं आहे. इथं आपल्याला काय स्प्रे करायचं आहे 200 लिटर पाण्यामधून ह्या ज्या फुटी आहे सबकेन केल्यानंतर आपल्याला एक साधा स्प्रे करायचा आहे. कॉपर 400 ग्रॅम, M45 400 gram, एखादं चांगलं कीटकनाशक घेत असताना कराटे 200 मिली किंवा इमिडा 100 मिली, काम एक्सपोर्टचा असू द्या, देशांतर्गत बाजारपेठेचा असू द्या, जसंही ही सबकेनंतरची फूट तिसऱ्या चौथ्या डोळ्यावर, तिसऱ्या म्हणजे थोडीशी फूट पुढे येईल, थोडक्यात अशी फूट येईल, थोडक्यात एवढी फूट तुमची येईल, एवढी फूट येईल, नीट लक्षात घ्या, एवढी फूट येईल सबकेनच्या पुढं. त्यावेळेस तुम्हाला लिवोसिन 100 मिली, 0 52 34 500 ग्रॅम, M 45 400 gram असा एक स्प्रे तुम्हाला देणं गरजेचं असेल. काम एक्सपोर्टचा असू द्या, लिवोसिनला अजिबात घाबरू नका, फक्त 100 मिली म्हणजे 100 मिली त्या ठिकाणी एक आणि एकच स्प्रे करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून द्यायचं एकरी 15 किलो मॅग्नेशियम सल्फेट, 2 किलो केमिओ क्रॉपट. हे मायक्रोन्यूटनचा आणि मॅग्नेशियम सल्फेटचा डोस दिल्यानंतर वरतून फवारणी घेत असताना थ्रिपच्या अटॅक होऊ नये म्हणून जसंही कराटे देत आहे, त्यानंतर जम्प 40 ग्रॅम आणि मोहेटो एनर्जी 200 मिली, कारण जी कवळी फूट निघते तिला तिथंच थ्रिप्स असेल, जस्सीड असेल किंवा सकिंग पेस्ट असेल ते थांबू नये म्हणून त्यास फवारण्या करणं गरजेचं आहे. आणि त्याच दरम्यान दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला पुढची फवारणी करायची. वरद बायोटेकचा बर्ड मेकर तुम्हाला घ्यायचं आहे 500 मिली, 0 52 34 600 ते 800 ग्रॅमपर्यंत आणि बोरान 100 ग्रॅम. बर्ड मेकर तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे 500 मिली, 0 52 34 600 ते 800 ग्रॅम आणि बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्हाला चांगल्या सूक्ष्मगड निर्मितीसाठी 45 दिवसाच्या आसपास, 45-50 दिवसाला छाटणीपासून 45-50 दिवसाच्या आसपास ही फवारणी घ्यायची, जेणेकरून चांगली सूक्ष्मगड निर्मिती. सूर्यप्रकाश जितका महत्त्वाचा आहे तितकाच टायमिंग टू टायमिंग तुम्हाला अन्नद्रव्य वरतून फवारणीच्या माध्यमातून देणं गरजेचं आहे. कुठला स्प्रे त्या ठिकाणी करायचा आहे, वेळोवेळी मी चांगल्या सूक्ष्मगड निर्मितीसाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन असा एक स्पेशल व्हिडिओ दिल्याशिवाय मी राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ विरळणीचं महत्त्व आणि विरळणीचं महत्त्व लक्षात घेता एकसारख्या फुटी मिळवण्यासाठी 14, 15, 16, 17 दिवसाला एकरी 1000 लिटर पाण्यातून 1 किलो युरिया 2 दिवस सातत्याने फवारणी जर केली आणि तिथून 5 दिवसाने तुम्ही जर प्लॅटिनम 200 लिटरला 500 मिली एकरी 400 लिटर पाणी गेलं पाहिजे. प्लॅटिनम 500 मिली 19 19 400 ते 500 ग्रॅम जीए 2 ग्रॅम जिब्रालिक ॲसिडचा वापर तुम्हाला खरड छाटणीत का करायचा आहे त्याच्या पाठीमागचे कारणं, आपल्याला एकसारखी फूट मिळवत असताना वाढलेल्या तापमानामध्ये हवेतील नायट्रोजन आपल्या काडीपर्यंत कसा खेचून घेता येईल, आपल्या वेलीमध्ये जिब्रालिक ॲसिडचं प्रमाण वाढवून आपल्याला चांगल्या फुटी कशा मिळवून घेता येईल आणि त्यानंतर सूक्ष्मगड निर्मिती आपल्याला चांगली कशी करता येईल, त्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. यासाठी आपल्याला विरळणी ही एकसारखी आली पाहिजे आणि त्यानंतर गर्भधारणेसाठी जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण करतो, त्याचप्रमाणे जे काही फवारण्यांचं नियोजन आपण 45 ते 75 दिवसात करतो, त्यासाठी एकसारख्या फुटी आणि एकाच वेळेस चांगली विरळणी, दुसऱ्या वेळेची विरळणी केल्यानंतर आपण सबकेन केलेल्या बगलफुटी कशा काढून घेतल्या पाहिजे आणि त्या काडीमध्ये जे काही सबकेनच्या पुढं सूक्ष्मगड निर्मिती पुढच्या 2-3 डोळ्यात होती त्यासाठीचे फवारणीचं नियोजन किती महत्त्वाचं आहे, त्यासाठी अगोदर हे काम आपल्याला 45 दिवसामध्ये करणं गरजेचं असेल. हा व्हिडिओ त्यासाठी खूप महत्त्वाचा होता. शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.